श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? I hope सगळे ठीकच असणार. मी पण मस्त. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे तर खूप पाऊस आहे. पाहू शकता, कपडे तर सुकत नाही आहेत.
सांभाळून जा बघ.
कपडे मी घरातच सुकवते सध्या.
यांना मला कायम घराबाहेरच हाकलायचं असतं. काही झालं तरी घरी थांबायचं कायम शोधतात. सगळ्यांवर लक्ष ठेवायचं असतं. यांचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे.
मी सगळ्यांना एकत्र बोलवणार आहे आणि मला तुझ्या वागण्यातल्या ज्या ज्या चुकीच्या गोष्टी दिसतात त्या मी सगळ्यांसमोर मांडणार आहे.
ते माझ्यापासून श्यामला दूर करायचा विचार करतायत.
वेळ पडली ना तर तेही करायला मी मागे पुढे पाहणार नाही.
काय त्या दोघांची एवढी हिंमत? तक्रार नोंदवून घेतली म्हणून
टिकली लावली. सकाळी काम आवरलं, आता फ्रेश झाले. टिकली लावायचं विसरून गेले. पुन्हा म्हणतात तुम्ही टिकलीही नाही ताईच्या कंपाळाला.
आपण मलाही स्वप्न पडलं.
पाहू शकता आमच्याकडे पाऊस पाहायचा का तुम्हाला? सध्या तर खूप पाऊस आहे. कपडे सुकवलेत असे गॅलरीमध्ये, कारण कपडे सुकतच नाही आहेत.
नाही, तुम्ही
पाऊस खूप आहे, दिसतही असेल तुम्हाला.
लोकप्रिय जोडी मामा भांजे ज्वेलर्स प्रस्तुत झी मराठी अवॉर्ड्स 2025 मध्ये तुमचे लाडके मामा भांजे यांना लोकप्रिय जोडी
आज रील्स काढायच्या होत्या मला, त्याच्यासाठी मी साडी वेअर केली आहे.
तेव्हा आता आम्हाला वोट करण्यासाठी पटकन खाली दिलेला
पाहू शकता सगळं काम आवरलेलं आहे माझं. हे माझं किचन कसं आहे. हे आमचे आजची देवपूजा कशी आहे नक्की सांगा. मी काय रोज साडी वेअर नाही करत, मॅक्सी मध्ये ड्रेस असंच असतं. त्याच्यामुळे जास्त साडीची काही सवय नाही आहे. अशी काहीतरी गडबड होती, साडी घातली की काहीतरी.
नक्की छान छान ब्लॉग मी बनवायला सुरुवात करते. तुम्ही नक्की सपोर्ट करा मला. सबस्क्रायबर, लाईक नक्की क्लिक करा.
नमस्कार, सुस्वागतम. स्वागत आहे झी मराठीवरच्या खमंग ताज्या ताज्या आणि वाफाळलेल्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आम्ही सारे भावले जोडीचा मामला, जो powered by Fortune refined sunflower oil, society tea, कडक टस्क चहा आणि पितांबरी.
ओके, बाय. श्री स्वामी Samarth. नंतर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.